मेहरगढ नावाचं एक ठिकाण, पुरातत्व संशोधकांनी इथे उत्खनन केलं आणि त्यांच्या हाती लागला मोठा पुरावा, भारतीय उपखंडामध्ये केलेल्या पहिल्या शेतीचा आणि पशुपालन व्यवसायाचा. मानवी सभ्यतेच्या स्थिर जीवनाकडे जो प्रवास झाला त्याची ही सुरुवात. पण नेमकं हे झालं कसं, त्याचे टप्पे काय, त्याची सुरुवात नेमकी कधी झाली, कुठे झाली? आज आपण कुत्र्याला मानवाचा मित्र म्हणून ओळखतो, पण हा कुत्रा आणि माणूस नक्की मित्र कधीपासून झाले? आज याच माणसाचा आणि प्राण्याचा जो काही दोस्तीचा प्रवास आहे तो प्रवास सांगण्यासाठी मी आज इथं उभा आहे. नमस्कार, माझं नाव केतन आणि तुम्ही पाहताय BolBhidu. अश्मयुगीन कालखंडामध्ये मानव हिंस्र प्राण्यांना घाबरत असे. अजून शेतीचा शोध लागलेला नव्हता. भटकं जीवन जगणं, झाडावर किंवा गुहेमध्ये राहणं आणि वाघ आणि सिंहासारख्या प्राण्यांच्या शिकारीवर अवलंबून राहणं अशा पद्धतीची माणसाची दिनचर्या होती. माणूस पोटापाण्यासाठी पूर्णपणे वाघांनी आणि सिंहांनी मारलेल्या प्राण्यांच्या अवशेषांवर अवलंबून होता. जर या सिंहांनी किंवा वाघांनी काही खाण्यासाठी सोडलं तर आणि तरच पोट भरण्यासाठी त्याला अन्न मिळायचं. तेव्हा मानवाने एक शक्कल लढवली. आपल्याजवळ असणाऱ्या दगडांच्या मदतीनं तो मेलेल्या प्राण्यांची हाडं फोडू लागला आणि त्या हाडांच्या आतमध्ये असणाऱ्या गोष्टी तो खाऊ लागला. आता त्याच्या अन्नामध्ये कुणीही वाटेकरी नव्हता, त्याचं पोट भरत होतं. पण या दगडांचा वापर केवळ आपण हाडं फोडण्यासाठीच नाही तर अनेक वेगवेगळ्या गोष्टी करण्यासाठी करू शकतो याची त्याला कल्पना आली आणि मानवाने दगडी हत्यारे तयार करायला, त्याचा वापर शिकारीसाठी करायला सुरुवात केली. सुरुवातीला तो अनेक छोट्या मोठ्या प्राण्यांची शिकार करू लागला. उदाहरण घ्यायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये पाटणे नावाचे एक गाव आहे किंवा आंध्र प्रदेशमध्ये ज्वालापुरम नावाचे एक गाव आहे. त्या गावामध्ये असणाऱ्या अश्मयुगीन कालखंडाचे जे काही पुरावे आहेत त्याचं उत्खनन पुरातत्व अभ्यासकांनी केलं. त्या पुराव्यांचा अभ्यास केला आणि त्याच्या वेळेस त्यांना समजलं की माणूस काळवीट, रानडुक्कर, हरिण यांची शिकार करायचा आणि ते खायचा. त्याचबरोबर त्यांना आणखीनही काही विशेष पुरावे मिळाले ज्याच्यामध्ये शामृगांच्या अंड्यांच्या कवचाचा वापर त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे मणी बनवण्यासाठी केला होता. हत्ती, गेंडा, शामृग यांसारखे प्राणी डेक्कन रिजनमध्ये, ज्याला आपण आजचा दख्खन म्हणतो, त्या भागामध्ये अस्तित्वात जरी नसले तरी 50 ते 60 हजार वर्षांपूर्वी महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, तामिळनाडू या भागांमध्ये हत्ती होता, गेंडा होता, शामृग होता. आजच्या महाराष्ट्राचा जर विचार केला तर मांजरा नदीचं जे खोरं आहे त्या खोऱ्याची भौगोलिक परिस्थिती आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. त्या मांजरा नदीच्या खोऱ्यामध्ये जर तुम्हाला सांगितलं की 15,000 वर्षांपूर्वी हत्ती अस्तित्वात होते तर तुमचा विश्वास बसणार नाही. कारण आजची महाराष्ट्राची परिस्थिती, आजची मांजरा खोऱ्याची किंवा मराठवाड्याची परिस्थिती आणि 15,000 वर्षांपूर्वीची मराठवाड्याची परिस्थिती याच्यामध्ये प्रचंड फरक आहे. त्यावेळेस गवताळ कुरणं होती आणि त्या गवताळ कुरणांमुळं गेंडा किंवा हत्ती किंवा शहामृग यांसारखे प्राणी महाराष्ट्रामध्ये, कर्नाटकामध्ये, तामिळनाडूमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वावरायची किंवा त्यांचं अस्तित्व आपल्याला ह्या उत्खननाच्या मार्फत दिसून येतं. पण आज बदलत्या भौगोलिक परिस्थितीमुळे हे प्राणी महाराष्ट्रातून किंबहुना भारतामधून नामशेष झाले.
हत्ती महाराष्ट्रामध्ये किंवा मराठवाड्यामध्ये तर आता आपल्याला कुठेही पाहायला मिळत नाही. गेंडा महाराष्ट्रामध्ये कुठेही पाहायला मिळत नाही आणि तीच गत आपल्या शामृगाची सुद्धा. तत्कालीन मानवाच्या आजूबाजूला असणारे डुक्कर, हरिण, काळवीट यांसारखे छोटे प्राणी त्याच्या आहाराचं मुख्य साधन होते. त्यांना मारून त्यांचं मांस भाजून हा माणूस आपली उपजीविका करायचा, हेच त्याचं मुख्य ध्येय होतं. भीमबेटका येथे असणाऱ्या अश्मयुगीन कालखंडातल्या मानवाने निर्माण केलेल्या गुहेमध्ये आपल्याला अनेक चित्र आढळून येतात, ज्यामध्ये एक मानव किंवा अनेक मानवांचा समूह एकत्रितपणे येऊन प्राण्यांची शिकार करतो. त्यांना मारण्यासाठी भाले, कुऱ्हाडी यांच्यासारखी हत्यार वापरतो. गंगा नदीच्या खोऱ्यामध्ये राहणाऱ्या माणसाला मोठ्या प्रमाणामध्ये मासे, कासव हे अन्न म्हणून उपलब्ध झालं. त्यांची शिकार करून तो आपला उदरनिर्वाह करू लागला. महाराष्ट्राचा जर विचार केला तर 3 ते 4 हजार वर्षांपूर्वी पुण्याजवळ असणाऱ्या इनामगाव येथे राहणारा माणूस हा बाजूने वाहणाऱ्या नदीवर बांध घालत असे, मासे पकडत असे आणि त्या माशांची शिकार करून तो आपलं उपजीविकेचं साधन निर्माण करत असे. पुढे सिंधू संस्कृतीच्या काळामध्ये मानवाचं जीवनमान बदललं. नगर रचना, पाण्याच्या अनेक सोयींची निर्मिती, व्यापार, स्थिर जीवन, शिस्तबद्ध दिनक्रम याच्यामुळं त्याच्या भटक्या आयुष्याला कुठेतरी लगाम लागला. त्याच काळात माणसानं अनेक वेगवेगळे प्राणी पाळण्याची सुरुवात केली. त्यानं अनेक प्राण्यांचा वापर शिकारीसाठी सुद्धा केला. याच काळामध्ये बैलाचा वापर मोठ्या प्रमाणामध्ये होण्यास सुरुवात झाली. बैल हे सामर्थ्याचं प्रतीक समजलं जाऊ लागला. बैलाचा वापर मोठ्या मालाची वाहतूक करण्यासाठी किंवा जड कामांसाठी, शेतीच्या कामासाठी केला जाऊ लागला. कुत्रा, शेळी, कोंबड्या त्याच काळामध्ये पाळले जाऊ लागले. या काळात कलाकुसरीचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये काम सुरू झालं, लेखनकला विकसित झाली आणि सिंधू संस्कृतीचे जे काही सील्स आज आपल्याला उपलब्ध आहेत त्या सीलवर आपल्याला अनेक प्राणी दिसू लागले. त्याच्यामधला एक मुख्य प्राणी बैलसुद्धा आहे. बुर्जा होम नावाचं काश्मीरमधलं एक ठिकाण आहे. हे ठिकाण भारतातलं किंवा भारतीय उपखंडातलं अतिशय महत्त्वाचं पुरातत्व स्थळ म्हणून प्रसिद्ध झालं. या ठिकाणी सापडलेल्या मानवी सांगाड्यासोबत आपल्याला हरिण, कोल्हा, बोकड, म्हैस, कुत्रा, शेळी यांच्यासारख्या प्राण्यांना सुद्धा दफन केल्याचं पाहायला मिळालं. म्हणजेच काय तर हरिण, कोल्हा यांच्यासारख्या जंगली प्राण्यांसोबत काही पाळीव प्राण्यांचे सुद्धा अवशेष आपल्याला तिथं पाहायला मिळाले. आणि त्यातली विशेष गोष्ट ही आहे की कुत्रा भारतामध्ये पाळण्याची सुरुवात जिथून झाली ते ठिकाण बुर्जाहोम असावं असा अभ्यासकांचा अंदाज आहे. या बुर्जाहोमचा कालखंड आहे इसवी सन पूर्व 3000 वर्ष. म्हणजे माणसाची आणि कुत्र्याची दोस्ती ही जवळजवळ 5000 वर्ष जुनी आहे हे आपण सहजपणे सांगू शकतो. उत्तर प्रदेशमधलं लहुरा देवा नावाचं एक ठिकाण आहे. तिथं पुरातत्व संशोधकांनी उत्खनन केलं आणि त्या उत्खननामध्ये त्यांना तांदूळ सापडले. भारतामध्ये तांदळाचा वापर होण्याची जी सुरुवात झाली ती याच गावामधून, उत्तर प्रदेशमधल्या लहुरा देवामधून. उत्तर भारतामध्ये जेव्हा मानव शेती करू लागला, प्राणी पाळू लागला, त्याच वेळेस दक्षिणेमध्ये सुद्धा शेती आणि पशुपालनाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये चालना मिळाली होती. आंध्र प्रदेश आणि कर्नाटकमध्ये आपल्याला अशा प्रकारची अनेक ठिकाणं सापडली आहेत. या भागामध्ये अनेक वैशिष्ट्यपूर्ण गोष्टी आढळून आलेल्या आहेत. प्राण्यांच्या सापडलेल्या हाडांचा अभ्यास केला तर त्याच्यामधून अभ्यासकांना असं समजलं की त्या प्राण्यांना सांध्याचे आजार होते, कारण त्यावेळेसच्या पाळीव प्राण्यांना मोठ्या प्रमाणामध्ये ओझे वाहून नेण्यासाठी वापरलं जायचं असा अभ्यासकांचा अंदाज आहे. त्याच्यामुळेच त्यांना सांधेदुखीसारखे वेगवेगळे आजार निर्माण झाले असावे.
एवढंच नाही तर इथं मोठमोठ्याले शेणाच्या राखेपासून तयार केलेल्या टेकड्या सापडल्या. त्यांना अभ्यासक ॲश माउंट्स असं म्हणतात. या राखेमध्ये त्यांना अनेक प्रकारच्या प्राण्यांची हाडं सापडली. त्याच्यामधून 3-4 हजार वर्षांपूर्वी मानव नेमका कोणत्या प्राण्यांचा वापर पाळण्यासाठी करायचा आणि कोणत्या प्राण्यांचा वापर शिकारीसाठी करायचा याचा अंदाज बांधणं अभ्यासकांना सोपं झालं. महाराष्ट्रामध्ये सुद्धा सावळदा, प्रकाशा, नेवासे, इनामगाव अशा कितीतरी ठिकाणी शेतीची सुरुवात झाली आणि माणूस इथं शेती करू लागला. महाराष्ट्रामध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या संस्कृती उदयास आल्या. त्याच्यामध्येच एक सावळदा संस्कृती आहे, जोर्वे संस्कृती आहे, दायमाबाद आहे, इनामगाव आहे, नेवासा आहे. माणूस इथं शेती करू लागला आणि जवळजवळ मागील 3 ते 4 हजार वर्षांपासून महाराष्ट्रामध्ये शेतीची सुरुवात झाली. मानव आणि प्राणी यांचं नातं फार विचित्र आहे. शिकारीसाठी वापरल्या जाणाऱ्या आपल्या अन्नालाच मानवानं दैनंदिन जीवन सुखकर करण्यासाठी वापरलं. भटकं जीवन जगत असताना घोडा हा त्याचा खास मित्र होता, पण ज्यावेळेस तो स्थिर जीवनाकडे झुकला त्यावेळेस त्यानं कुत्रा, शेळी, मेंढी, कोंबडे, बैल, म्हैस यांना आपलं मित्र बनवलं. तब्बल 4-5 हजार वर्षांपासून माणूस आणि कुत्रा यांची दोस्ती टिकून आहे. पशुपालन करणं, शेती करणं या कारणामुळं माणूस स्थिर स्थावर झाला. निरनिराळ्या संस्कृत्यांची निर्मिती झाली. अनेक धर्म, अनेक पंथ उदयास आले. मानव निसर्गपूजा करू लागला. अकल्पनीय ताकदीची तो उपासना करू लागला. मानवाला सुखी जीवनाचा मार्ग सापडला आणि हा मार्ग आज आपल्याला इथवर घेऊन आला. आज विज्ञान आणि तंत्रज्ञानात जी काही प्रगती झाली या प्रगतीमध्ये प्राणीसुद्धा कुठं ना कुठं कारणीभूत ठरलाय. कारण या प्राण्यांच्याच तोंडून शिकारीचा घास हिसकावून घेण्यासाठी माणसाने दगडी हत्यारं तयार केली, आगीचा वापर केला. ते निर्माण केलेलं पहिलं हत्यार, ते पहिलं तंत्रज्ञान आज आपल्याला चंद्र आणि मंगळावर घेऊन जाण्यासाठी कारणीभूत ठरले. अश्मयुगीन कालखंडामध्ये घडलेल्या ह्या अनेक वेगवेगळ्या घडामोडी आणि अश्मयुगीन कालखंडातल्या मानवी जीवनाच्या वेगवेगळ्या स्तरांच्या ह्या काही घडामोडी तुम्हाला कशा वाटल्या हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि बोल भिडूच्या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.